प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
भरधाव टँकरच्या धडकेत दुचाकीवरील दोघे जागीच ठार. रसायन वाहून नेणाऱ्या टँकरची धडक बसून दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले. हा अपघात मिरज- म्हैसाळ रोडवरील विजयनगर फाटा येथे रात्री 8च्या सुमारास घडला. याबाबत अधिक माहिती अशी की रघुनाथ बाळशा सपकाळ, वय वर्ष 77, राहणार मोहननगर म्हैसाळ आणि जिनगोंडा उर्फ भालचंद्र शिरोटे, वय वर्ष 52, राहणार म्हैसाळ हे दोघे MH 10 DM 2258 क्रमांकाच्या दुचाकीवरून मोहननगरकडे मळा भागात असलेल्या आपल्या घरी चालले होते. विजयनगर येथील नरवाडे पेट्रोल पंपासमोरील रोडवर त्यांच्या दुचाकीला पाठीमागून येणाऱ्या MH 10 DT 8289 क्रमांकाच्या टँकरने जोराची धडक दिली. या अपघातात सपकाळ आणि शिरोटे हे दोघे जागीच ठार झाले. टँकर अंगावर गेल्याने दोघांचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. अपघात रात्री 8 ते 8:30च्या दरम्यान घडला. अपघातानंतर टँकर जागेवर सोडून चालकाने तेथून पलायन केले. अपघाताचे दृश्य भयावह होते. सपकाळ यांचा मेंदू 50 फुटाहून जाऊन पडला होता. अपघातातील मृतदेहांचा चेंदामेंदा झाला. सपकाळ यांचा मुलगा अपघाताच्या ठिकाणी आला. तेथील वाहने पाहून त्याने मृतदेहांची ओळख पटविण्यासाठी प्रयत्न करत होता, परंतु सख्या बापाचा मृतदेह त्याला ओळखता आला नाही.